मासं किती महिन्यात आणले तर? हवा आता पाच सहा महिनं झालं मासंच आणलं नाही तर घरात. मग म्हणलं आता एकदाशीच दोन किलो घ्यावं होतं, म्हणलं खावा दणकावून. कशाच बी नाही साहेब दावा, दोन किलो मासं तुम्हाला लय येते दावा. हा काय एक किलो सरत नाही दावा, एक किलो मी एकटा म्हणलं तर खाल्ले दोन. हां मामा, अ मामा, मामा कुठं गायब झालं कोणास ठाऊक. झोपलं? झोपू नका म्हणा, मासं अजून इकडं तसंच पडले ते. मामा ह्यानं मासं आणले ते दोन किलो. म्या म्हणलं काय खायचं तेवढं खाऊ द्या मामा, दणकावून दोन टाईम खावा नाही तर तीन टाईम खावा. हां मग आम्हाला मासंच खायचं होतं, मटण कशाला आणा. आता ह्याचं कुरकुरीत मासं कसं होतं बघा, खमखमीत वास सुटणार आणि एकदम कुरकुरीत मासा लागणार आहे,
अश्विनी सगळे पुडी दे की इकडं
नरम मासा लागणार नाही अजिबात सुद्धा.
मसाला पुडी.
खाय गेलं असं कुरकुर कुरकुर वाजलं पाहिजे तोंडात, असा एकदम कडक मासा बनणार आहे. संध्याकाळचं टाईम आहे, मस्तपैकी चांदणी राहत आहे आणि ही गरमागरम मासं. वेळ झालेली आहे संध्याकाळची नऊचं टायमिंग झालेलं आहे. तर भाकऱ्या बी आपल्या बनवून झालेल्या आहेत, चांगल्या भाकऱ्या टाकलेल्या आहेत, तिथं बाजरीच्या भाकऱ्या आहेत. कुठला मसाला घेतला आहे? तसं मसाला तर आमचं काय हेच नसतं, नियमच नसतोय कुठला घावल ती फेकतो मसाला, असं काय नाही. शेव मसाला की त्यो मसाला असं काय नाही, पण घरच्या चटणीचा मसाला मात्र फिक्स असतो या. घरची बाकीचा मसाला टाकू अगर न टाकू एकचचा, पण घरचा मसाला हा फिक्स, त्याला तोड नाही. हे जाऊ बस झालं, भरपूर डबळा पडला. तेल इकडं चुलीवर गरम करायला टाकलेला आहे. अजून कमीत कमी अर्धा तास तर हे सगळं बनवण्यातच जाणार आहे. मी जेवायला बसूस तर करूस तर दहा वाजणार आहेत, एक तास अजूनही नाही गायडे.
त्याची गाठ सोड.
हे आंबलेले आहे ती चुली मोहरं भाकऱ्या बनवून बनवून ती आंबले ती, त्यांचा मूड नाही बोलायला लय. चटणी एक तर ताजी ताजी बनवून आणली आहे, इसूर केला आहे आजच. आणि तिकडून आली का नाही तोवर चुली मोहरं भाकऱ्या थापाय बसली आहे. आणि वरनं अजून तोवर इकडं ही माश्याचं, त्यामुळं जरा आजचा पारा हाय जरा मूड नाही लय. आत बी घरात तिकडं कालवा चालू आहे किचनमध्ये. का कालवा करताय रे?
का का लावला लावला आतमध्ये?
एक इकडं पाणीपुरी चालू आहे आता, पुरी भाजी, इकडे मास,
पाणीपुरी? हा पुरी भाजी का म्हणलं तर पाणीपुरी. हा हा लोका लोका असलं बी काय थांबा.
पुरी भाजी बाय कशी बघ चटक्यानं होती असं भाव.
हां
हे झालं का बाई भाकरी मास
हे ती ते माळकरी आहे ती, माळकरी असल्यामुळे ही कसं चटक्यानं करतील ती.
हा कर ते कसं होतंय बघा, ते कसं जलद जलद झालं
हां ती त्यांच्या आवडीच आहेत, ती खाऊ शकतात ती गोष्ट, त्यामुळं.
होत आहे.
या बघा आता इकडं कसं तडा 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 वाजायला लागलं या.
ते सासू सोड जमतच नाही काय तर.
नाही नाही, कारण हे सासूलाच चांगलं जमतं, सासूला हे जी खाण्याची आवड बी आहे, कळलं का?
हा दोन्ही येते ती, फुगा येतं, रस्सा येतं, नुसतं काय येतं.
त्याच्यामुळं आहे ना शोभे, ज्याला आवड त्याला ते जमणारच आहे का नाही?
हा
आता तुला खायची बी आवड आहे म्हणल्यानंतर तिकडं सोनासनी टोमणी चालू झाली.
आम्हाला सगळ्याचीच आवड आहे, करायचीच आवड आहे, खायची आवड आहे, सगळ्याची आहे.
कुठे गेली बाबा? इकडची एक सून फिरती या, एक सून तिकडं किचनमध्ये.
आणि काय पण लावा आम्हाला, आम्ही काय पण बनवतो, काय बी खातो, काय बी करतो.
हम्म. अहो तुमच्याकडं कला मोठी आहे,
आम्ही माळकरी म्हणत नाही, आम्ही काय म्हणत नाही, काय पण असू द्या, आम्ही सगळं बनवतो.
तुमच्याकडं कला मोठी आहे आचार्याची, तशी त्यांच्याकडे एवढी आचार्याची कला नाही हो.